मालक उठले ना आता, तर कपडे बिपडे उचलते आणि चाय बी बनवते.
पप्पा सदा संध्याकाळच्या लेट येतात ना, मग ते लेट उठतात जरा. आता आमची झाली सकाळ.
तुला ना तुला चाय बटरच नाश्ता करणार का दुसरा करायचा काही?
दहीवडे पण येते ना आपल्याला.
अगं बाया, दही वडे सकाळ सकाळ.
हा, तर संध्याकाळचा प्लॅन होता पण तो कॅन्सल झाला ना आपला.
बरं चला मग आता चाय बी बनवते. पवा घ्या ना तोंड पण धुवून आंघोळ करून घ्या, मग चाय बनवते, मग गार होऊन जाईन परत.
नाही, चहा पिईन मग आंघोळ करीन मी.
बघा आता <laughs> आमचं उलट काम आहे, चहा पिऊन आंघोळ करणार आहे.
वहिनीने ठेवला वाटतं चाय.
झालं? भाकरी नाही केलं नाही बनवायची.
हे बघा चाय इथं ठेवलाय आमचा.
इकडं दहीवड्याची तयारी केली दीदीनी.
हिंग दहीवडे
हे बघा असे दहीवडे बनवले तर याचे अं, कशाचे ग, उडदाच्या डाळीचे.
उडदाच्या डाळीचे.
इकडं दही फेटून ठेवलंय, चटणी बनवली आणि बटाटे उकडायला टाकले. तर तिला लय आवडते दहीवडे.
हम्म.
दहीवडे संध्याकाळी खायचे, बनवायचा नाश्ता. तर जाऊ दे, तिला आता जायचंय जॉबला, आता सकाळी याचा नाश्ता करून जाईल. चला या चहा प्यायला सकाळ सकाळ. वाजलं आठ सहा नऊ. हे बटर तर कशा कडक झाड आणलेत कशाला काय माहिती,
बटर नाही.
कडकच लागत आहेत ते.
टाकलं असेल जास्त.
ते नको शिजू दे ना बटाटे, बारीक गॅस कर. हा ये मग.
एक साईडला ठेवाय, कोण नाही घेणार.
दीदीला चहा पिऊन जा म्हणलं तर पहिलीच गेली. चहाची सवय मोडली तर टेस्टच कळत नाही. अद्रक नाही टाकलं.
चल दीदी, चहा संपला. तिला दहीवडा बनायचा, तिला मसाला भेटायला द्यायचा दहीवड्याचा. तिला म्हणते घरी बनवून देते, म्हणते घरी बनवलेला नाही चांगला लागत. भेटला का?
अगं ते अ, चटणी तर टेस्ट येत नाहीये पाणीपुरीवाली.
बर चल.
यांच्याकडे पण
जंजिरा होता ना आपल्या दुकानामध्ये.
जिंजर खरं झालं.
अ, पैसे किती आहे मला?
हा?
हा.
तीस रुपये.
बस.
तुला छान लागते, खा की नाही?
हा.
आई गं. मला ना बिस्किट घेऊ तर लक्षात ठेवा तुम्ही क्लासमध्ये क्लासमध्ये ग भूक लागली.
दे ग. मग बॅगेत टाकून ठेवायचे एक दोन पाकिट.
घ्यायचे पण मी विसरूनच जाते.
आणि पाचच्या चारच्या टायमाला असं भूक लागली का मग खाता जायचे. संध्याकाळच्या टायमाला भूक लागली.
गुड आहे बघ, गुड जास्त म्हणून असं होतं.
गोड पण आणि इगळत नाही लवकर.
आणि नरम नरम.
हम्म.
काल आम्ही गुळाचा चहा बनविला, हे आता हा, थोडा साखर होता ते ते दूधच खराब झालं.
मेथीची भाजी आणायची का आपल्याला?
कुठून?
पाठीमागून.
शेपूची नाही का शेपूची?
शेपूची लय पिवळी पडली, मेथीची मस्त आहे. शेपू त्या दिवशीच खाल्ला ना.
भाज्या बी खाऊ वाटलं कम काय शेतात.
तुम्हालाच खाऊ वाटा ना, मला तर भाजी असल्या की जेवणचा उलट जास्त जात आहे. काय खाता मग, मटण मच्छी?
म्हणजे आणि काय पण
आता उद्या रविवार आहे, आज शनिवारचा थोडी.
आणि तुम्हाला संध्याकाळी खायला आता तर भोपळं पाहिजे.
आता भोपळ्याची भाजी केली, दुधी भोपळ्याची आणि भात आणि भाकरी.
बरं आता हे आणि हेच आणलं, त्याने आणलं त्याची खाऊन घ्यायची उद्या जाऊन.
हे पण चांगले भेटते, पण त्याने बरोबर नाही दिले.
तसं नसतं ते समजा माल असतो आपण घेतो, ते दुसरे असतात ते लगेच ओढून घेतात.
हा, दुकानात दुकानातले असे असतात ना, आपण किती वेळ सांग.
मी हे आणले म्हणलं म्हणजे गोड निघले.
स्टॉप कर.
हा. दीदीने आता दहीवडा बनायला घेतलाय, ती चटणी बनवतीये. काय टाकते का चटणीमध्ये? मसाला,
हा, जंजिरा टाकते जंजिरा.
जंजिरा.
पाणीपुरी मसालाच भेटला नाही मला.
पाणीपुरी मसाला घरी बनायचा बाई.
कसं बनवायचं मम्मी घरी?
<laughs> मला नाही आवडत, मला माहीत बी नाहीये. तुम्ही लोक खातात, तुम्हाला माहिती. मी आपली चटणी भाकर खात असते, भाजी भाकर. मला त्यातलं विचार, मला हे नको विचारू काही.
पाणीपुरी मसाला घरी नाही बनवता येतो. हे हिरवी चटणी आपण बनवू शकतो, पण ते असतं नाही खट्टा, पण तो नाही.
मग चिंच टाका आंबटपणाला, नाही तर मग आमसूर पावडर आणायची होती.
टाकला आता हे जंजिरा टाकला.
बनव बाई, तसं तोडी देत बाई वड्याला
मी तोडणार आहे खायला.
तोड.
हे बघा मस्त आता मी वडा तोडून घेतलाय.
इथून
ईशा का भाकरी बनवते त्या साईडने, तिकडून जर काढला का व्हिडिओ मग सगळं दिसतंय त्याच्यात. असं धरलं का नाही जमत तिथं.
इथून काढा ना मग.
अशी काढते इथून.
हेच बाकी फक्त.
हो ग बाई, दाखवते तेच काढ.
मी दही पण फेटून घेतले. दहीमध्ये साखर, मीठ टाकून घेतलंय.
हा हा साखर, दही, मीठ अजून.
टेस्ट करते एकदा मीठ.
बरं बने तुझी एक प्लेट पटापट,
हा, टेस्ट करते एकदा.
मग मोठा होतो व्हिडिओ लई. आंबट गोड झालंय का?
हम्म.
बटाटे उकडून घेतलेत, बटाटे टाक, कांदा टाक, कोथिंबीर टाक, हिरवी चटणी बनवली आहे. दीदीचं काम लय स्लो स्लो आहे, नाजूकपणे मस्त, आपल्यासारखं घाई गडबडीचं नाही. पटापटा घ्या आणि पटापटा खा. कांदा टाकते, धनिया का कोथिंबीर नाही कापून घेतली दीदी?
चटणीच कोथिंबीरची मम्मी.
आपण तरी पण टाकतात ना कोथिंबीर वरून.
सगळ्यांनी एक एक घास घेतला.
घे बाबा तुझी आवड निवड.
बघा, बटाटे पण उकडून घेतले, त्याच्यात बटाटे टाकते.
आणि बुंदी,
शेव आणली, शेव.
फिक्की बुंदी, शेव आणली आहे, टाक मग. बुंदी नाही, बुंदीवरची शेव आणली दीदीने, सफेदवाली शेव आहे,
ही बारीक आहे ग.
बारीकवाली. हा ती शेवपुरीवाल्याकडे भेटते ती ना बारकीवाली.
हम्म. जरा बाहेर काढा.
हे काय कशाचा मसाला? चाट मसाला.
हा, चाट मसाला.
बर. हा दहीवड्याची प्लेट कशी सजवली दीदीने. आता खाऊन सांग कशी कर कशी झाली तर.
या, आता टेस्ट करून दाखवते कसं झालं.
दादासाहेबाचा नाश्ता झालाय, लय भारी आहे ना?
खरंच चांगला झाला मम्मा,
खा ना मग, डब्यामध्ये घेऊन जा दीदी.
लय भारी झाला.
लय मस्त. करा मग व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.
दादा
दीदीची दहीवडा रेसिपी आवडली असली तर कमेंट करा. छान झालंय, मस्त.
म्हणजे घास घेते का?
ईशाला चारी ती एक घास.
चांगलं झालं ना?
मस्त झालं.
मस्त झालाय, खा मग.
याच्यासारखंच लागतं.
हा.
हम्म.
आमच्या चांग्याला पण भूक लागली, त्याला टाक ग बाजरीची आहे भाकरीचा तुकडा टाके.
तू खाते का मम्मी?
नको मला आता, मी चहा पेले ना आता.
मग काय झालं?
नको, खा आता तूच, मी नंतर खाईन.
हम्म.